स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. जागतिक पातळीवर पत्रकारितेमध्ये कमालीची अस्वस्थता, संदीप काळे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या विदर्भस्तरीय अधिवेशनाचा थाटात समारोप. सावनेर, दिनांक 19 सप्टेंबर. पत्रकारितेच्या जागतिक पटलावर आज कमालीची अस्वस्थता निर्माण झाली आहे. खोटी बातमी, दिशाभूल करणारे अजेंडे, माध्यमांवरील राजकीय दबाव आणि लोकशाहीचा मूळ पाया असलेल्या मुक्त पत्रकारितेवर गदा येत असल्याचे चित्र आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पत्रकारितेतील मूल्यांना पुनश्च जागृत करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन व्हॉइस ऑफ मीडिया आणि VOM international फोरमचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी सावनेर येथे झालेल्या विदर्भ विभागीय एकदिवसीय अधिवेशनात केले. व्हॉइस ऑफ मीडिया ही 56 देशात असून लोकांना व्हॉइस ऑफ मीडियाबद्दल सर्व पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आले. कामाक्षी सेलिब्रेशन, पांढुर्णा रोड, सावनेर येथे पार पडलेल्या या अधिवेशनाचे उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख, सावनेर विधानसभा यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी म्हस्के यांनी भूषविले. अधिवेशनाला मुख्य अतिथी म्हणून रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे उपस्थित होते. व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्रीकृष्ण चांडक यांची यावेळी उपस्थिती होती. मार्गदर्शक म्हणून माननीय संदीपजी काळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. ज्योतिषी जगविख्यात गुरु जयंत पारधी, विदर्भ अध्यक्ष किशोर कारंजेकर व भोपाळ मीडिया संघटनेचे गयाप्रसाद सोनी यांचीही अधिवेशनात प्रमुख उपस्थिती होती. या अधिवेशनात महत्त्वाचा निर्णय घेत प्रदेशाध्यक्ष अनिलजी म्हस्के यांनी संघटनेच्या राज्य कार्याध्यक्ष पदी कुमार कडलक व नरेंद्र देशमुख यांची, तर वर्धा जिल्हा अध्यक्षपदी एकनाथ चौधरी यांची निवड जाहीर केली. या नियुक्त्यांमुळे संघटनेची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. विदर्भातील 11 जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार प्रभावीपणे कार्यरत असून पत्रकारांचे संघटन, त्यांचे प्रश्न मांडणे आणि सामाजिक उत्तरदायित्व वाढविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचे या अधिवेशनात अधोरेखित करण्यात आले. पत्रकाराच्या सुरक्षिततेसह डिजिटल युगातील आव्हाने तसेच ग्रामीण भागातील पत्रकारांची व्यथा यावर अधिवेशनात सखोल चर्चा झाली. सर्व उपस्थित मान्यवरांची यावेळी भाषणे झाली. आपल्या प्रभावी भाषणात संदीप काळे म्हणाले की, जगभरातील पत्रकारिता आज मोठ्या अस्वस्थतेच्या टप्प्यावर आहे. पत्रकारितेच्या सत्यनिष्ठा आणि लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपल्याला धाडसाने उभे राहावे लागेल. पत्रकारितेचे सामर्थ्य हे माहिती देण्यात नाही, तर अन्यायाला आव्हान देण्यात आणि सत्याला आवाज देण्यात आहे. व्हॉइस ऑफ मीडिया संघटना ही पत्रकारांसाठी ढाल बनून उभी आहे आणि विदर्भातील पत्रकारांची एकजूट ही आमची खरी ताकद आहे.
आपण सर्वांनी मिळून माध्यमांची विश्वासार्हता परत मिळवली पाहिजे, कारण विश्वास गमावलेल्या पत्रकारितेला समाज मान देणार नाही. या अधिवेशनास विदर्भातील 1,500 पत्रकार बांधवांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. समारोपाच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्याचे कौतुक करत समाजहितासाठी लढणाऱ्या पत्रकारांना या संघटनेतून कायमचा आधार मिळेल असा विश्वास व्यक्त केला. याच अधिवेशनात माननीय श्री मंगेश भाऊ गमे यांची व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. या प्रसंगी नागपूर जिल्हाध्यक्ष दिलीप घोरमाडे, व्हॉइस ऑफ मीडिया सावनेर, कळमेश्वर राहुल सावजी, सुधाकर बागडे, मंगेश भाऊ गमे आणि सर्व पत्रकार उपस्थित होते. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.